नाशिकमधील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक उच्च शिक्षित तरुण होता. लग्नाचं वय झालं होतं म्हणून त्याच्या घरच्यांनी त्याचं लग्न लावून द्यायचं ठरवलं होतं. मग त्याच्यासाठी एक सुंदर मुलगी पाहिली. आता ती सुद्धा उच्च शिक्षित पाहिजे, सुशिक्षित पाहिजे असं त्याला वाटत होतं, म्हणून त्यानं एम कॉम झालेली मुलगी त्या ठिकाणी नवरी म्हणून पसंत केली. दोघा जणांची लग्नाची संपूर्ण तयारी झाली, तारीख काढली, दोघा जणांचं उत्साहामध्ये लग्नसुद्धा लावून देण्यात आलं. मग दोघा जणांचं लग्न लावल्यानंतर दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू झाला. पण मात्र लग्न झाल्यानंतर काही दिवसानंतर ती जी नवी नवी नवरी आहे ती नवऱ्याला जवळच येऊ देत नव्हती, नवऱ्याला जवळ झोपूच देत नव्हती. आता नवऱ्याला वाटलं नवीन नवीन आहे, लाजत असेल, काही असेल, म्हणून त्यानं जास्त काही लक्ष दिलं नाही. पण बघता बघता काही दिवस निघून गेले आणि जेव्हा नवरा बायकोला जवळ घेण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा ती थेट नवऱ्याला धमकी द्यायची की माझ्याजवळ यायचं नाही, मला जवळ घ्यायचं नाही, मला हात लावायचा नाही, तसा जर काय प्रयत्न केला तर मी आत्महत्या करेल, अशी धमकी ती नवऱ्याला द्यायची. आता नवऱ्याला समजत नव्हतं की बायको असं नेमकं का करते, कशामुळं करते, म्हणून तो मोठ्या प्रमाणात परेशान झाला होता. पण मात्र त्याला वाटलं ठीक आहे, चिडचिड करत असेल, शिक्षणाचा ताण असेल, म्हणून त्यानं जास्त काही लक्ष दिलं नाही. पण मात्र एक दिवस जेव्हा ती बायको एम कॉमची परीक्षा देण्यासाठी माहेरी गेली आणि माहेरी गेल्यानंतर तिनं त्या ठिकाणी तिचं तीन तोळे सोन्याचं जे गंठण होतं ते गंठणच हरपून आली. बघा, आता तीन तोळ्याचं गंठण हरपल्यामुळं नवरा चिडला होता, कारण की लाखो रुपये त्याची किंमत होती. मग गंठण कुठं गेलं, काय गेलं, कसं हरवलं हे जेव्हा बायकोला विचारू लागला तेव्हा ती उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली. मग याच प्रकरणामधून नवऱ्यानं बायकोचा मोबाईल तपासला. जेव्हा बायकोचा मोबाईल तपासला तशी नवऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली. हसावा का रडावा, काय करावा त्याला समजत नव्हतं. त्यानं तात्काळ तिच्या बापाला फोन केला आणि घडलेला प्रकार सांगितला. तेव्हा त्या पोरीच्या बापानं उलट त्या जावायला शिवीगाळ केली, धमक्या द्यायला सुरुवात केली. त्या पोरानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, घडलेलं प्रकरण सांगितलं आणि सांगितलं की त्या सासऱ्यानं, सासूनं आणि त्या बायकोनं त्याची आर्थिक फसवणूक केली आहे आणि त्याच्या जीवनाची मध्ये मोठी फसवणूक केली आहे. जेव्हा हे संपूर्ण प्रकरण समोर आलं तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्रामवर पाहत असाल तर इथपर्यंतच तुम्हाला इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे.
संपूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनलला सविस्तर बघायला मिळणार आहे. काही जण उगाचच कमेंट करतात की पूर्ण माहिती सांगत नाही, अर्धवट माहिती सांगा, पूर्ण माहिती सांगत नाहीत. असे जे कमेंट करतात त्यांनी पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर यूट्यूबला या, इंस्टाग्रामवर फक्त एवढीच रील आहे, पण मात्र विनाकारण काहीही कमेंट करू नका, असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नाशिकमधील नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक तरुण आहे आणि त्या तरुणाचं एका उच्च शिक्षित तरुणीसोबत लग्न झालं होतं. नवरीचं शिक्षण एम कॉम चालू होतं आणि या दोघा जणांचं लग्न काही दिवसांपूर्वी झालेलं होतं. मग लग्नानंतर ती नवरी नवरदेवाला जवळच येऊ देत नव्हती. यानं जवळ घ्यायचा प्रयत्न केला की ती चिडचिड करायची, जीव मारण्याची धमकी द्यायची, आत्महत्या करणं असं म्हणायची. नवऱ्यानं सुरुवाती सुरुवातीला सहन केलं, पण मात्र काही दिवस निघून गेले तरी तिचा स्वभावच बदलला ना. ती नेमकी अशी का करते का करते असा प्रश्न त्याला जेव्हा पडला तेव्हा त्यानं वेगवेगळ्या दिशाने तपास करायला सुरुवात केली, पण त्याला काहीही माहिती मिळाली नाही. एक दिवस तिचा एम कॉमचा पेपर होता, परीक्षा होती म्हणून ती माहेरी गेली आणि त्या ठिकाणी येतानीच ती तीन तोळ्याचं लॉकेट, ते काय गंठण असतं, ते हरपून वापस आली. मग यानं तिची चौकशी केली, तिनं उडवडीची उत्तरं दिली. यानं तिचा जेव्हा मोबाईल तपासला तेव्हा त्याला दिसलं त्या मोबाईलमध्ये नको तसे व्हिडिओ त्या मोबाईलमध्ये दिसले. आता जे नको तसे व्हिडिओ होते ते फक्त महिला महिलांचेच होते, तरुणी तरुणचे व्हिडिओ मोबाईलमध्ये दिसले. मग त्याच्या मनामध्ये काहीतरी संशय आला की फक्त ही महिलांचेच एकसारखे व्हिडिओ का पाहते, हिचं आकर्षण नेमकं काय आहे. आणि लग्नाच्या काही दिवसापासून जेव्हा त्यानं तिच्याकडं लक्ष दिलं होतं तेव्हा ती व्हिडिओ कॉलवरच सारखं असायची, चॅटिंग करायची. हे जेव्हा त्यानं तपासलं तेव्हा त्याला समजलं की ती पुरुषांना बोलत नाहीये, ती तिच्या गर्लफ्रेंडला बोलते. बघा, ही एक महिला आहे आणि त्या महिलेला बॉयफ्रेंड नसून गर्लफ्रेंड आहे आणि हिनं तिच्या गर्लफ्रेंडसोबत या अगोदरच समलैंगिक विवाह केलेला आहे आणि त्या नवरीची जी पहिली बायको आहे ती सुद्धा एक मुलगीच आहे आणि या दोन महिलांनी मिळून लग्न केलेलं आहे अशी माहिती त्या नवरदेवाला मिळाली. त्यानं जेव्हा तपास केला तेव्हा समजलं की या नवरीनं ज्या महिलेसोबत लग्न केलं आहे ती पुण्याची आहे आणि त्या दोघीचं लग्न या अगोदर झालेलं आहे आणि त्या समलैंगिक आहेत. मग आता त्या समलैंगिक आहेत त्याची माहिती त्यांच्या घरच्यांना आहे, मग तरीसुद्धा घरच्यांनी ही गोष्ट का लपवली? उगाच समाजामध्ये नाव खराब होईल, लोक काही म्हणतील म्हणून त्या पोरीवर लग्नासाठी दबाव टाकला. पण त्या पोरीवर दबाव टाकत असताना या पोरासोबत बळजबरी तिचं लग्न लावून दिलं. याच्यासोबत लग्न लावून दिल्यानंतर याचा संसार उद्ध्वस्त झाला, ती याला हात लावू देईना, याचा संसार सुखाचा कराना म्हणून ते जावाई चिडला आणि त्यानं थेट सासऱ्याला फोन केला. सासऱ्याला फोन केला, सासऱ्याने त्याचं म्हणणं ऐकून घ्यायचं दिलं सोडून त्यालाच शिवीगाळ करायला सुरुवात केली. तिथेच दोघांचा वाद झाला. मात्र त्या जावायला आता ही गोष्ट सहन झाली नाही. त्यानं तात्काळ जवळचं नाशिक रोड पोलीस स्टेशन गाठलं.
घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि त्या बायकोविरोधात, तिच्या बापाविरोधात आणि तिच्या आईविरोधात तीन जणांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली आणि सांगितलं यांनी माझी कशा पद्धतीनं फसवणूक केली, ह्या महत्त्वाच्या गोष्टी लपून ठेवलेल्या आहेत असं रीतसर अर्जामध्ये देऊन तक्रार दाखल केली आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा कशा पद्धतीच्या घटना घडतायत, कुठं काय कसं घडल हे सुद्धा सांगता येत नाही. कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही, कोण कधी कसं निघन हे सांगणं सुद्धा आता अवघड झालेलं आहे. त्याच्यामुळे या असे जे प्रकरण घडतायत याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो. लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं आवाहन सुद्धा करत असतो.